सारिकाज रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे पनीर नको पनीर मसालाही नको, मस्त असा मसुरीच्या डाळीचा डाळ कांदा खाऊया. चला तर तुम्हाला मसूरच्या डाळीचा डाळ कांदा एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने खूप झटपट होणारी आणि टेस्टी टेस्टी अशी ही रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला आता आपण स्टार्ट करूया. नको पनीर ना नको पनीर मसाला, मस्त असा बनवूया मसूरच्या डाळीचा डाळ कांदा. बघा त्याच्यासाठी मी एक वाटी डाळ घेतलेली आहे. पाण्यामध्ये अर्धा तास भिजत टाकून ठेवली. डाळ आपली छान अशी भिजलेली आहे. त्याच्यासाठी लागणार आपण साहित्य बघूया. सगळ्यात पहिलं आपल्याला लसूण खोबऱ्याची पेस्ट करून घ्यायची आहे. बघा मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. सगळ्यात पहिलं आपण खोबरं बारीक करून घ्यायचंय. हे पहा अशा पद्धतीने मी खोबरं सगळ्यात पहिलं बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अद्रकचे तुकडे टाकायचे आहेत, लसूण आणि कोथिंबीर. कोथिंबीर देठासहित घ्यायची म्हणजे टेस्ट खूप छान लागते आणि कोथिंबीरचं प्रमाणही जास्ती घ्यायचं आहे. चला तर पाणी न टाकता आपल्याला हे वाटण बारीक करून घ्यायचं आहे. आता हे पहा अशा पद्धतीने आपण वाटण करून घेतलेलं आहे. चला तर आता फोडणी देऊन घेऊया. चला तर गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली. त्याच्यामध्ये बघा एक चम्मच तेल ओतायचे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची फोडणी द्यायची आपल्याला. त्याच्यानंतर अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं, हळद अर्धा टीस्पून. हा घरचा कांदा लसूण मसाला आहे तो मी दोन चम्मच टाकते. तुमच्याकडे जर हा नसेल तर मिरची पावडर टाकली तरीही चालेल. मी दोन चम्मच कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. फोडणी बसू द्यायची. जे वाटण करून घेतले लसूण, खोबरं, अद्रक आणि कोथिंबीरीचं ते टाकून घ्यायचंय. बघा त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नसल्यामुळं कंटिन्यू आपल्याला तो मसाला हलवत राहायचा आहे. चला मसाला थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. देठासकटच टाकून घ्यायच्या आणि दोन मिनिटं भाजून घ्यायचा आहे हा पण मसाला. आणि चिकटला जातात, आपण पाणी टाकून बारीक केलेला नाही तर मसाला पटकन चिकटला जातोय खाली, म्हणून कंटिन्यू हलवत राहायचं आहे.
मसाला थोडासा चांगला भाजला जावा त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचंय, म्हणजे आपल्या डाळ कांद्याला कट पण खूप छान येतो. पर साखर टाकायची. ते आपण मीडियम साईजचे दोन कांदे कट करून घेतल्यात छोट्या साईजमध्ये, ते टाकून घ्यायचे आहे. हे छान आता पंधरा ते वीस मिनिटं चांगलं भाजून घ्यायचंय. त्याच्यानंतर मीडियम साईजचा एक टोमॅटो घेतलेला आहे, तोही टाकून घ्यायचा आहे. एकदम छोटे तुकडे करून घ्यायच्यात म्हणजे टोमॅटो आणि कांदा छान शिजला जातो पटकन. आणि एका साईडला मी पाणी गरम व्हायला ठेवलंय, ते थोडंसं पाणी टाकून घेणार आहे म्हणजे मसाला छान शिजला जातो. गरम पाणी टाकायचं आहे म्हणजे तरी खूप छान येते, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तो छान असा शिजू द्यायचा आहे. बघा मी त्याच्यावर ती ताट झाकून ठेवते आणि थोडंसं पाणी ओतून घेणार आहे. मधून खोलून पाहूया आपण. बघा आणखी पाणी आहे, छान मसाला शिजला जातोय. एकदम टोमॅटो आणि कांदा गाळ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. पण खोलून चेक करूया. बघा ताटाचं पाणीही त्याच्यामध्ये पडतंय, त्याच्यामुळं मसाला छान शिजला जातोय. तरी आणखी एक दोन मिनिटं मसाला शिजवून घ्यायचा आहे. चला तर दोन मिनिटं झालेत, आपण आता ह्याला खोलून पाहूया. बघा आता पाणी ह्याच्यामध्ये पडू द्यायचं नव्हतं म्हणून मी आचार काढलेली आहे. कट वगैरे मस्त आलेला आहे आपल्या मसाल्याला. तर आता आपण आता आपण जी ही डाळ भिजत ठेवली होती ती पाण्यातून काढून घेतलेली आहे, ती आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि एक दहा मिनिटं छान शिजू द्यायचं आहे, म्हणजे डाळ आपली छान गाळ शिजली जाते. चला ह्याच्यात चवीनुसार आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि पूर्ण डाळ अशा पद्धतीने हलवून घ्यायची. असेल तर ह्या प्रमाणात तुम्ही डाळ कांदा करून घ्यायचा आहे. असाच आता पाणी न टाकता तुम्ही शिजवून घ्यायची आहे डाळ, म्हणजे आपल्या टिफिनसाठी डाळ कांदा छान तयार होतो. थोडासा मला रस्सा हवा आहे तर मी ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतून घेणार आहे. बघा, हे ताटावर ठेवलेलं गरम पाणी मी ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि आणखी थोडंसं एक दहा मिनिटं आपली भाजी शिजायला लागते, त्याच्यासाठी मी जास्ती पाणी ओतून घेतलेलं आहे, म्हणजे पाणी नंतर आटलं जातंय. बघा ह्या प्रमाणात आता एक दहा मिनिटं आपली भाजी छान शिजू. चला तर एक दहा मिनिटं झालेत. आता आपण ना डाळ शिजली का नाही ते चेक करून घेऊया. बघा, मी याच्यामध्ये डाळ घेऊन चेक करणार आहे डाळ शिजली का नाही ती. हे पहा, एकदम गाळ शिजलेली आहे आपली डाळ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हटूनही घ्या, म्हणजे एक जीव होऊन येईल सर्व मिश्रण. याला एक सिक्रेट तडका द्यायचा आहे बरं का. मी गॅस गॅसवरती एका साईडला तेल गरम करून घेतलेलं आहे. झालं की त्याच्यामध्ये अशा पद्धतीने लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण छान असा तडतडू द्यायचा आहे. बघा, कलर चेंज होईपर्यंत लसणाची फोडणी बसू द्यायची. आणि आता थोडीशी वरून कोथिंबीर टाकलेली आहे त्याच्यात, चिमूटभर हळद आणि तेल थोडंसं थंड झालं की त्याच्यामध्ये एक चम्मच लाल मिरची टाकायची आहे. ही टीप लक्षात ठेवायची की तेल थोडंसं थंड होऊ द्यायचंय आणि मग त्याच्यामध्ये लाल मिरची टाकायची आहे. चला तर आता आपण डाळीला तडका देऊन घेऊया. बघा, छान असा आपल्या डाळीला आपण आता तडका दिलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून द्यायची, वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि गॅसवरती ह्याला झाकण ठेवून एक असंच दहा मिनिटं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे तडक्याचा वास खूप छान बसतो त्याला. चला तर एक दहा मिनिटं असंच ठेवूया आणि तुम्हाला दहा मिनिटांनंतर मी काढून दाखवते. चला दहा मिनिटं झाल्यात, आता आपण खोलून पाहूया. बघा, मग डाळ कांद्याला कट वगैरे आलेला आहे आणि छान असा डाळ कांदाही तयार झालाय. मी तुम्हाला एका सर्विंग बाउलमध्ये काढूनही दाखवते. तुम्हाला जर हवा असेल तर फोडणी द्यायच्या अगोदर तुम्ही मॅशरनं मॅश करून घेऊ शकता डाळ.
ही पहा, सुंदर असा मसूरच्या डाळीचा डाळ कांदा आपला करून तयार झालेला आहे. दिसताना हे खूप सुंदर आणि टेस्टी मसूरच्या डाळीचा डाळ कांदा तुम्हाला कसा वाटला ना रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर जाता जाता एक लाईक नक्की करा. आणि तुमच्या घरी तुम्ही अशा पद्धतीने डाळ कांदा बनवता का तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.